Dr more Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, एक आपण म्युच्युअल फंड बाबतीत जे काही व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक जो काही विषय आहे, जो काही म्युच्युअल फंडचा टॉपिक आहे ते पूर्णपणे कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण एक SWP म्हणजे काय, म्हणजे एक सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन म्हणजे काय आणि ते आपल्या एक म्युच्युअल फंडमध्ये ते कसं वर्क करतं हे बघणार आहोत. तर मित्रांनो, एक SWPचा एक लॉंग फॉर्म बघायला गेलं तर सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन म्हणजे जसं की मित्रांनो म्युच्युअल फंडमध्ये SIP असते, त्याच पद्धतीने SWP हे सुद्धा असते. मग एक ठराविक काळाच्या नंतर एक ठराविक रक्कम एक प्रॉफिटच्या स्वरूपात आपण एक बँकमध्ये विड्रॉल करणे म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनिंग असे म्हणतात. मग मित्रांनो, एक म्युच्युअल फंडमध्ये जे काय आपले सगळेजण गुंतवणूक करतात त्याच्यामध्ये एक सुरुवातीला गुंतवणूक करण्या अगोदर आपला त्या गुंतवणुकीच्या मागचीचा आपला जे गोल आहे ते गोल क्लिअर पाहिजे. म्हणजे काही जण जे काही गुंतवणूक, काही जण लोक असे गुंतवणूक करतात, काही जण मुलांच्या शिक्षणासाठी गुंतवणूक करतात, काही जण त्यांच्या आयुष्यामध्ये काही स्वप्न असतात, काही जणांना घर बांधायचं असतं, काही जणांना गाडी घ्यायची असते. एक 5 वर्ष 10 वर्ष असं काहीतरी एक लॉंग टर्म विजन असतात. मग ते गोल क्लिअर असल्याच्या नंतर आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आणि चांगल्या पद्धतीने आपलं डायरेक्शन क्लिअर होतं. त्यामुळे आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना सुरुवातीला एक गोल लक्षात ठेवून घेणं गरजेचं आहे. मग मित्रांनो, एक आपली भरपूर काही इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये जर आपण केलेली असेल तर म्युच्युअल फंडचा एक वार्षिक जो काही व्याजदर असतो त्या व्याजाप्रमाणे जर आपली प्रिन्सिपल अमाऊंट ही एक भरपूर मोठी झालेली असेल तर आपल्याला एक म्युच्युअल फंड ही एक चांगल्या पद्धतीचं एक इन्कम देणारा सोर्स आपल्या बँकेमध्ये जसं बनू शकतं. जसं की म्हणजे एखादा सरकारी एम्प्लॉय असते, मग त्यांना पूर्णपणे पेन्शन चालू होते किंवा त्यांना पूर्णपणे एक रिटायरमेंटनंतर फंड मिळतो. तशा पद्धतीने आपण एक प्रायव्हेट आपला जॉब करून आपला बिझनेस करूनही आपल्याला एक लॉंग टर्ममध्ये आपल्या आपल्या रिटायरमेंटनंतर चांगल्या पद्धतीचं इन्कम आपण सोर्स तयार करू शकतो. मग ही एक SWP ही एक अशा लोकांसाठी मित्रांनो गरजेची की ज्यांचं काय एक वय जास्त झालेलं आहे. म्हणजे आपण SIP एक 5 वर्ष 10 वर्ष आपली कंटिन्यू SIP करतो. मग जोपर्यंत आपण आपलं वर्किंग, आपलं जॉब किंवा आपला बिझनेस भरपूर काय आपण जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत पैसा कमवतो, मग त्या त्या कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी SWP मित्रांनो एकदम चांगले आहे की जी तुमचे प्रिन्सिपल अमाऊंट सेफ ठेवून त्याचं जे काय व्याज आहे त्या व्याजावर तुमचं एक चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या व्याजाच्या जेवर तुमचा आयुष्याचा खर्च आणि एक आयुष्याचा आनंद चांगल्या पद्धतीने तुम्ही एन्जॉय करू शकतात. मग ज्या लोकांच्या म्युच्युअल फंडमधील व्हॅल्युएशन भरपूर वाढलेलं आहे त्यांनी एक SWP जर लावलं तर ती कुठेतरी एक त्यांच्यासाठी बेनिफिशियल राहते. म्हणजे समजा माणसाच्या ज्या काही आयुष्यातल्या गरजा आहेत, म्हणजे बेसिक गरजा कंप्लीट होऊन एक ठराविक त्याचं जे काही कॉर्पस त्यांनी जे आयुष्यात कमवलेलं आहे त्या कॉर्पसवर त्यांना एक कुठेतरी इंटरेस्ट रेट भेटतो म्युच्युअल फंडमध्ये. ती इंटरेस्ट रेट तर त्यांनी मंथली कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने त्यांच्या रेग्युलर जीवनातील ती खर्च भागवू शकतात. म्हणजे त्यामुळं एक म्युच्युअल फंडमधील SWP ही करता येते, हे सगळ्यात लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यासाठी SWP ही झाला एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतरचा शेवटचा भाग. परंतु त्याच्यासाठी SWP करण्यासाठी आपल्याला एक सुरुवातीला एक म्युच्युअल फंडमध्ये SIP करावं लागते. मग SIP केल्यावर कुठेतरी आपलं भांडवल वाढल्याच्या नंतर एक काळ असा येतो की त्याच्यावर व्याजावर आपलं पूर्णपणे आपल्या आयुष्याच्या बेसिक गरजा पैशा पाण्यावर त्या व्याजावर भागू शकतात. मग त्याच्यासाठी मित्रांनो SIP करणं गरजेचं आहे. मग SIP अगोदर सुरू करून एक 5 वर्ष 10 वर्ष तुमच्या आयुष्याचे एक लॉंग टर्म गोल ठरवा तुम्ही. लॉंग टर्म गोल ठरवून त्याच्या आपल्याला तेवढी इन्व्हेस्टमेंट झाल्याच्या नंतर त्या इन्व्हेस्टमेंटचा जो काही प्लॅनिंग आहे तो आपण SWPला करू शकतो. नाहीतर काही काही क्लायंट मित्रांनो, म्हणजे काही काही लोक असे असतात किंवा डायरेक्ट 30 लाख 40 लाख त्यांना येतात एखाद्या वेळेस पेन्शन फंडचं किंवा एखाद्या वेळेस जमीन त्यांनी सेल आउट केलेले असेल, रिअल इस्टेट, असे पैसे येतात आणि ते त्यांनी प्रिन्सिपल अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून त्याचा जो काही व्याज भेटतं म्युच्युअल फंडला ते व्याज पूर्णपणे विड्रॉल करतात. ही म्युच्युअल फंडमध्ये एकदम चांगला सर्वात बेस्ट पर्याय आहे की ती तुमची प्रॉपर्टी कुठेतरी सेफ राहते. जसं की आपण मित्रांनो जमीन घेतो, जमीन घेऊन त्याच्यातून उत्पन्न काढतो, म्हणजे एक 10 लाख 20 लाख 30 लाख रुपये प्रमाणे एक एकर घेतो आणि त्याच्यातून उत्पन्न काढतो, म्हणजे ते आपल्याला एक पूर्णपणे उत्पन्नावर आपण आपल्या दैनंदिन गरजा भागवतो. त्या पद्धतीने एक म्युच्युअल फंडमध्ये आपण भरपूर काय पैसा गुंतवणूक करून त्याच्यावर जे काय व्याज येणार आहे मित्रांनो त्या व्याजावर आपण आपल्या आयुष्यातल्या दैनंदिन गरजा भागवू शकतो. मग त्यामुळं पूर्णपणे एक म्युच्युअल फंड रिलेटेड मी तुमच्यासाठी व्हिडिओज वगैरे सगळे बनवत आहे. म्युच्युअल फंडमध्ये प्रत्येक आपण ॲडव्हर्टाईज वगैरे टीव्हीवर बघत असतात, पूर्णपणे गव्हर्नमेंटचा पण प्लॅन आहे किंवा बऱ्यापैकी लोकांनी गुंतवणूक करायला पाहिजे. त्यामुळे ते एक म्युच्युअल फंड सही आहे. ही जी कन्सेप्ट आहे मित्रांनो, आपल्या प्रत्येक मराठी माणसाने म्युच्युअल फंडमध्ये SIP सुरू केली पाहिजे आणि SIP start केली पाहिजे. SIP जर स्टार्ट केली तर आपलं कुठेतरी एक फायनान्शियल फ्रीडम आपल्याला मिळून आपल्या जीवनाचं आर्थिक भविष्य एकदम चांगल्या पद्धतीने सुखकर मित्रांनो होऊ शकतं. कारण की प्रत्येकाचं एक फायनान्शियल कंडिशन जर चांगली असेल आपल्या मराठी माणसाची तर कुठेतरी आपल्या इकॉनॉमिकली आपल्या सगळ्याच गोष्टीचा विकास होतोय. त्यामुळं गुंतवणुकीची हळूहळू प्रत्येक माणसाला मित्रांनो सवय लागली पाहिजे. पूर्णपणे एक म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट ही पूर्णपणे तुमच्या डीमॅट अकाउंटवर असती, पूर्णपणे सेफ अँड सिक्युअर असती. त्याच्यासाठी एक आम्ही कुठेतरी एक तुम्हाला एक चांगला म्युच्युअल फंडचा एक फक्त एक गायडन्स करतोय, परंतु जे काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार आहेत ते पूर्णपणे तुम्ही तुमच्याच अकाउंटवर करणार आहेत. त्याच्यामुळे पूर्णपणे आम्ही जे काही गव्हर्नमेंटचे जे काही क्रायटेरिया आहेत त्या गव्हर्नमेंटच्या क्रायटेरियाच्या अंडर राहूनच पूर्णपणे आम्ही आमची वर्किंग करत आहेत. आम्ही फक्त मार्गदर्शन करतो तुम्हाला. त्यामुळं तुम्ही चांगल्या पद्धतीच्या एक म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं चांगल्या पद्धतीचं तुम्ही डिसिजन घेतला पाहिजे आणि एक लॉंग टर्म तुमचं आर्थिक भविष्य मित्रांनो सुदृढ केलं पाहिजे. चालेल मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या शेअर करा मित्रांना, आपला व्हिडिओ लाईक करा. काय अडचण वाटल्यास येणारा टॉपिक कोणत्या विषयावर बनवायचा ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.